ओम साईराम. आता मी कसारा घाट चढत आहे. अर्धा तर चढलोय. आता इथे बिबट्यांची संख्या खूप वाढलेली असल्यामुळे तुम्ही सांगू काय म्हणजे
जे जे बोल बोल. साईराम, ओम साईराम, ओम साईराम, साईराम बोला.
साईराम हे आमचे साईच्या साई पालखीचे अध्यक्ष, देव माणसासारखे अध्यक्ष आहेत. कसली कमी पडू देत नाही. पाच पाच मीटर पाण्याची सोय, खायची सोय, अशी पालखी कुठे बघितली पण नव्हती आम्ही. साईराम, तुम्ही काय बोलू शकता का?
साईराम बोला, बोला साईराम, तुम्ही काय बोलू शकता?
साईराम थोडे गरम होता ते.
ते गरम दाम नाही तुझा कपडा. साईराम बोला.
साईराम. साई पालखी आज आपण अ, घाट चढत आहोत. सर्व साई भक्त एकदम मजेने, साई मजेने घाट चढत आहेत. फार आनंद वाटतोय. साई भक्त आहेत पण ती पालखी आहे न पालखीचा जे काही शो आहे, जी काही पालखीची संघटना आहे, ती जे पदयात्री आहेत त्यांच्यामुळे असते. आज पदयात्री म्हणजे साई पालखी. फार कौतुक करावं वाटते साई पदयात्रीचं का ते नेटाने, म्हणजे जसं काही साई त्यांच्या त्यांच्या अंगामध्ये आलेलं आहे. जसं आपले बोलतो संघाच्या आई साई आई माऊली संचारलेली आहे आणि त्यात घाट आहे, जे घाट आहे ते जवळ दोन ते अडीच तास चढायला लागतात, पण साई माऊली एवढे घाट जवळ एक तासामध्ये घाट चढवतात. ही साईची शक्ती आहे आणि साई शक्ती त्यांच्या आशित अंगात संचारू दे, ही साईची यांनी प्रार्थना.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
चला साईराम.
चालाला प्रेरणा दिलेली आहे.
चालाला प्रेरणा दिलेली आहे साईराम.
दोघांची लग्न
एकदम दोघांचे लागणार. हा, ओके ओके. चला, साईरामाने प्रेरणा दिलेली आहे. बघा, सर्वजण चढतात भार्गव.
मांड्याची बोलत असेल ना, मांड्याची त्यांच्या बोलायचं गाड्या त्यांचा. हा, काय झाला जिम्मेदारी आमच्या.
जिम्मेदारी.
यांच्या बोलला म्हणजे सरकला.
हा, मांड्याची बोलता नका जाऊ.
हा, मांड्याच्या बोला काय नका जाव.
हा.
काहीच आला नाही, गाड्या गाड्या चालतात.
झाला, बरोबर आहे. तो इथे जानू जेवली ग आणि आज करायचा माणूस.
हा. जानूरेल तक्र, जानूरेल तक्र यो ते निकर ये गाठण. ए बाबा, फरातीत जानूच्या मागे लाग.
चला
चला साईराम, चला. हा, पंक्चर आहे.
पंक्चर.
चला साईराम, चला. थांबून होणार नाही आपल्याला, घाट चढायचा आहे, थांबून होणार नाही.
हा.
नुसता. बाई काटा दिला बरा.
आता ऑपरेशन सक्सेसफुल.
सक्सेसफुल होला ना?
क्लिअर पाय.
क्लिअर पावर आहे ना? काय दाखव. डोकरे यो बघ पिसाले हा? पिसाला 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 डोकरी पडव दे.
कोण बोलते?
दोन खास
जिगू ऐसा काही बोललो नाही.
बॅनर भरले बोलते टेकून टेकून.
सगळ्यांना बोलते की नाही, तुला दोन. खास हो मी ते साईरामचा.
बोलते पुढच्या वर्षी बोलते साईबाबा नाही येणार तुला बसून. यो बोलला.
मी तुला आठवण बोलीन.
हे बघ चाचू बोलते पुढच्या वर्षी साईबाबा नाही येणार बोलते, याला मधीन बसवायचा.
साईबाबा स्लीम बरं.
हा.
म्हणजे जिगोबा मी नाही ऐकून नाही ना ते मुशा उतरून चालून येऊन याला.
बॅटनी बॉल केपे दिलं झाले. हे बघ.
पण त्या डिक्की वाढली.
आले तुझी डिक्की उमर झाली.
ओरिजिनल.
त्या डिक्की एकदम चांगली लागते ते पण. कशी का?
ही डुप्लिकेट नाही, ही डुप्लिकेट आहे.
हा, हे बघा, टाइमपास नुसता बसतात.
टाइमपास नाही करत हे, हे आयटमचा फोन आले म्हणून दोघं
हा.
दोघं चॅटर.
हा.
तुझं काय नाही.
दोघांचे दोघं चॅटिंग करतात.
काय नाही, घाट चढाचा आयटमच्या मागच्या बोला. चला.
त्यांच्याकडून आपल्याला एक शिकायला मिळालं.
हा.
आयटम म्हणून ते बसून चॅटिंग करतात, यांच्यासारखं फोनवर बोलत जात नाही.
हा, बरोबर आहे, ते बरोबर आहे. बसून बोललेलं ठीक आहे, बोलत गेल्यावर माहिती ना गाड्या चालतात त्याच्या मुला.
समोरच आहे आपलं. नजर हटणी आणि दुर्घटना घटी.
नजर हाटी तर दुर्घटना
गटी.
हे नजर हटली तर दुर्घटना घटी.
गड्डी.
बडे बडे कॉन्टेंट मिल गए.
नाही, मेवणी देणार तो ना.
मेवणीसाठी नाता तोडला साईराम यांनी.
मेवणी देणार तो विषय नाही.
मी काय बोलता?
तो यांच्या मागे नको लागू, चल. तो मेवणी देणार.
हेच कारण मला लगीन नाही हो.
तो मेवणी देणार.
पोरी भेटता भेटता वाटते.
फ्रुटी फ्रुटी दिलेली आहे. एनर्जी लंक्या एनर्जी एनर्जी
गमशा
माझा.
माझा. बोला सायराम, बोला.
सायराम, काय झालं? भांडण झालं?
डिझेल खपले.
हम्म.
नाही, सायरामचा फोनवर बोलता बोलता भांडण झालं म्हणून रागाच्या भर तिथे येऊन बसल्यात ते.
हा.
बोले तुझे वाले ना ते येणार नाही.
Depression depression.
Depression नको जावं का सिरियस जावं आपल्याला लागलं लागून उद्या.
मग तुला लगीन केव्हा?
पुढचे होय ना यार, पुढचे अरे. हा, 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 हा.
ए साडू बनल्या आता.
सा- साडू आहे, साडू, साडू आहे, साडू, साडू आहे यार, साडू, साडू, साडू.
झाडू बनले. आम्ही तिकडे झाडू.
तिथं साडू पालखीला आले फॉर्म भरले एक साथ.
हा.
हा, आणि आम्ही मारणार रो- रोडला झाडू.
झाडू, साडू, साडू झाडू बाण आहे.
त्या एकदम टेन्शन घेऊ नका.
ए त्याला म्हणजे
तुम्हाला हन का मिळून?
कोणला त्याला बिन त्यात होत ना.
तुम्हाला मिळून हन का?
ए, आज तिथे सांगा पोरा भूक लागेल.
ए, आम्ही साई बघतो, आम्हाला काही.
नाही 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 नाही, साई भक्त मजा.
तुम्ही आज किल्ला आहे.
हा.
एवढं विचारलं किती बघून घ्या.
बाई, अरे ब्लॉगरला विसरला, तीन तीन घेऊन फिरते.
मग हो ना, हो हो, ब्लॉगर काय ब्लॉगर?
मला पहिले सिंगले तीन मेवण्या बोलले माझ्या.
तीन मेवणे, एक पी नाही, एक पी नाही.
तीन मेवण्या एक बायको. दाखव का फोटो, दाखव का बोल फोटो, दाखव का बोल माझ्या फोटो.
भावा, तू तुझीच मेवणी द्यावा लागल. तुझीच तुझीच मेवणी.
ए युगा, याची मेवणीचा फोटो दाखव का तुझं ते.
जा जाऊन दे.
मा- हा, हे मेवणी भेटली ना, मेवणी.
दे दे ये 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 ये.
हा, दे. ये ये.
खाल्ला इज्जत घालवता.
नाही अरे, ये बघा. नाही ये नाही ये नाही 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 कॉमेडी व्हिडिओ.
आता बोलले ना, आता बोलले
ए जय जय ए जय जय.
माझे माझे दल मेवणीनी पाच पाच.
हा हा
त्या जाऊन दे तू. अ, योगा बोलला तीन मेवणे ठीक आहे फिक्स.
बाई
हा
मारतो झाडू रोडला आता त्याला. झाडू अ, झाडू
मार मार
झाड.
मारूया झाडू.
ए,
ए,
तीन साडू.
ए साडू साडू मार साडू
ए, ए, मी ब्लॉग मध्ये सांगू इच्छितो,
फायदा होला येऊन, फायदा होला येऊन
हा
टिंगल टिंगलच राहून दे,
पाहिजे बिसा काही ती.
टिंगल टिंगलच.
सिरियस दिला तर मग कोणाला झोपून देणार नाही.
सिरियस घेऊ नका तुम्ही पण.
नाही नाही सिरियस घेऊ नका तुम्ही पण टिंगल आहे.
कसा बी लंक्या
हा
नाही, मी मी सिरियस जैन
लगीन होणार नाही.
हा
हा साईराम, हा साईराम सिरियस आहे फक्त ना.
मेवणी देणार तो. हा मेवणी देणार तो.
आमच्या दोघांची टिंगल ती टिंगलच राहू दे,
असं काय नाही साईराम, अशी
पोरी एकदा पाच जेल,
स- ती अशी मजाक हा घाट चढायला
अशी मजा चालू आहे आमची.
तुम्ही ती मनावर घेऊ नका.
मजा येते. हा मनावर घेऊ नका, घाट चढायला मजा येते.
पाच जेल.
अशी अशी मजाक झाल्यावर नाही का साईराम?
कामाख्याचं दाग, सॉरी, कामाख्याचं दाग बघ कुठे तू.
साईराम मनावर घेऊ नका, अशी अशी मजाक होत राहते.
बाई
मी काय बोलला,
हा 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 मग
अशी अशी मजा होत रे मार
ए आपल्या जे पोरांशी लगीन करता करता पोरी फास जेल, समजलं ग?
तुला मनावर घेते. हा, बोल ना. हा
गावान गावाना का त्यांच्या भारतान बी आपल्याला पोरीनी देणार.
त्या जाऊन दे, त्या जाऊन दे, त्या तरी जाऊन दे. त्यांचं बापू येणार असेल तर आपल्याला पोर दे.
बोलली ना, पाच येतील ना,
साईराम काय काय
होय, हे बघ तुला तुला जी पो- जो तो बापूस पोर देईल ना
पाच येतील पोरी बघता बघता.
हम्म?
तो मादार तुझा असेल.
तो बोलेल मी
माझं चोत असल इकडं असल
मादार
आणि
ये- एवढी टाकू
लंकेला नको.
काय लागेल तुला अशी?
यांच्या टाकली यांच्या टाकली डायरेक्ट वाचणार नाही.
लगीन पण देणार नाही.
यांच्या टाकली. कोण पारले?
दाखव जरा.
ट्रक काय पारले?
चौथं बांधलं.
तुम्ही आला बरं.
ए, हे सारं माझं टिंगल टिंगलच समजली आपली.
मेवणीचा फोटो. टिंगल टिंगल. आता घाटचारा मजा येते अशी टिंगल झाल्या नाही एक मुका ए मु- आ-
हा मग एक एक फायदा होला.
आखी पिक्चर बनल.
तीन साडू एकत्र
हा तीन साडू एकत्र आहेत, ते पण तुम्हाला बघायला भेटतील. ब्लॉगचा कंटेन आहे तीन साडू एकत्र.
ए,
कसारा घाटात तीन साडू एकत्र.
प्लस भाई प्लस
फुल एन्जॉय.
ब्लॉकची लेंथ बघ
फुल एन्जॉय केलेला आहे. तुम्ही ब्लॉग बघा.
तीन साडूंनी फुल एन्जॉय केलेला आहे इथं.
हा हा, तीन साडू
तुला फोटो नाही बघायचा.
बघा जा ना भाई.
बघा जाऊ ना, फोटो दाखव ना आम्हाला.
दाखवते ना.
साडू आता मेवणीचा फोटो दाखवित आहे.
ए थांब, आम्ही पुढे जातो दोघं.
हा साडू साडू तीन साडू एक दोन.
ए,
हे साडू दादा
आम्ही नाही कोणचं, आम्ही टिंगली बोलत
बलकी तुम्हाला
हे साडू दाखव ना.
हे दोन साडू साईराम,
हा दाखव ना साडू पेटू फोटो.
हे हे दोन साईराम.
अरे हे गद्दारी करत बरे.
हा गद्दारी. हे मग साडू हे मेवणी दाखवायला पाहिजे ना आम्हाला.
तुझी बायकोचा फोटो दाखवू बोल.
हा दाखव बायकोचा चल फोटो दाखव आता.
दाखव ना तू ब्लॉग मध्ये.
अरे दा S दाखव ना दाखव ना.
S H S H
एस एच जे ना पूर्ण नाव जे.
पूर्ण नाव दे ना, पूर्ण नाव दे. उखाणा घेते का आता?
कलर काय?
हा तो एक
ए टेम्पो वाला फोन कर आपला.
टेम्पोवाल्याला फोन कर, यांचा फोन बासाकलेला आहे.
मिल गए
टूटा है, पर मतलब ऐसा डिस्प्ले कांच उसका डिस्प्ले
टूटा है.
कुछ हुआ
पुरा गया का?
स्क्रीन कार्ड है ना, वो टूटा है का डिस्प्ले टूटा है वो नहीं मालूम.
रहेगा वो दिखा होता. रुक रुक रुक, फोन लावते टेम्पो वाल्याला.
हे फोन गेलेला आहे गाईस ज्यांचा.
हा हो का गेले
हा घ्या फोन गेलेला आहे यांचा विवोचा मोबाईल गेलेला आहे.
एक काम करो, आगे चल, पीछे का टेम्पो.
फोन का काय दिलंय ना
यांना आता आयफोन देत. जय श्रीराम. आता लंक्या दाला भेटायला आलेले.
थांब टिंगल लोक, टिंगल लोक.
लंक्या जरा यांचे मामा आहेत.
नाही थांब ना, टिंगल नाही ना. लंक्या दांचे मामा.
अरे ती मोबाईल माईक वगैरे त्यांचाच मोबाईल आहे.
हो सायराम बोला.
कानपुरीच्या.
हॅलो.
हा चालेल. बघा इथून किती खोल दरी आहे, कोणी पडला तर गेला कामातून. कसा लागा बोला.
दुसऱ्यांचे इथं मित्र जीवा जीव देणारे असतात.
हा
तर माझा
हे आहे साईराम माझे जीव घेणारे आहेत. बोलते तुझं लगीन जमून देणार नाही आम्ही.
तो तो साईराम तो.
एक
बघा काय बोल.
लंकेदा मी विचार करता तुझा.
सांगतो, जमला तर मोडेन,
हा
मी मनाव घेतले, मी
जमला तर बोलते मोडेन.
हा
मनाव घेतले लंक्याला लगीन करून दे,
बघ लागे म्हणा
मी मनाव घेतले लंकेत आता तोडून देईल.
लंक्याला लगीन वल.
तो बघ तोडून देईल.
मी मनाव घेतले आता. आता लंकेत आता लगीन होऊन दे.
हे असे मित्र नको ना.
ये ये गावांचे लगीन मोरे,
हे गावांचे लगीन मोरे ते यांचे म्हणजे आम्हाला गाणी काढायला लागला लगीन मोर्या.
लगीन लगीन मोरे लगीन मोऱ्या प्रत्येक गावात.
जवळ बी गावांचे उठल्या प्रत्येक गावात एक लगीन मोऱ्या असते. तो यो
हा तो यो
हा एक एक आहे काल्हेर गावचा नाही का लगीन मोऱ्या.
लगीन मोऱ्या
तुम्ही चेहरा बघून घेऊ शकता आता.
हा
मी खास जणांचा तो तो लंक्या आपला खास समजला ग.
हा
म्हणून आता आलतू फालतू जणांच्या पाठी नाही लाग.
म्हणून याचे कोण खास बनायला येऊ नका.
लंक्याच्या आता आवरा चिकना पोऱ्या आहे. आता त्याचं लगीन होल्यावर कसं हो आता काही नाही.
आईला तर
लंक्याचा खोटा होते पक्या त्याच्या फोना बोलते कुत्र्यानवानी.
हा
यो ये आता फोन आता
कुठे म्हणे?
कुत्र
ए, ए, बा, बा, बा.
फोन बोलते.
चालू आहे गाईच, या लंक्या आताची
लंक्याची सेटिंग चालू आहे.
आम्ही आता साडू बनलेलो आहे.
सेटिंग चालू आहे. हा
तो मंगळवारी पोहोचेल ना.
मंगल कर
कोण हे
मंगळवारी मूर्त लगेच नाही काढत आपल्याला.
नाही मूर्त लगेच मंगळवार करला गाई त्यांनी. हे मूर्त
काय नाही,
आयांच्या आयांच्या
लगेच.
काल फोन केलता मला
सोमवारी को भंडारा आहे, मंगळवारी मूर्त आहे.
हा आपल्या या लग्नाला तुम्हाला आमंत्रण नाही येणार.
बावीस तारखेला आपण बसूया कम.
तुला जोरपा बसणार आहे लंकेत.
भंडाऱ्याला बसणं आहे.
त्या याचे पुढे येतात ना ते चमडी आहेत पक्क मांडे जेवण पितात
हा
माझे एक पण नाही हो.
म्हणून
तो बा एक पिन नाही, तो बघ कसं ते
मेन जायला तुला पटेल तरी त्यांच्या
पटल हो ना, पटाला जीव असायला पाहिजे आणि बाईचा जीव आहे नाही रे,
जीव असायला लागतो पाटाला.
प्रगती करून आपण आपण
म्हणून बाई बाई
मी त्यांच्या पोरशी बोलतच नाही, बहिणीशींच फोन येतात.
माझी मांडत नाही मी.
बघलं मावर.
ए युगा,
अय, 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 कला साडू बनले ना माझा दोन.
हा हो साडू साडू साडूला नाही, साडूला परेशान.
ए हे दोन साडू जाम खतरनाक आहे.
दोन साडू डेंजर आहेत, लगेच मूर्त
दोन तीन
आम्ही आम्ही साई भक्त,
तीन ना त्याने कॅन्सल केला.
ए, आम्हाला तू साडू पाहिजे.
तू साडू
आम्ही आम्ही साई भक्त. आम्ही आम्ही कोणत्या नको आम्हाला ते.
आम्ही शिर्डीला चालले. साई साई भक्त आम्ही, साई भक्त आम्ही शिर्डीला चालले बाबा.
आम्ही आम्हाला साडू बिडू बनायची गरज नाही. आम्ही एकाच प्रेम करतो साईबाबावर.
साई बाबाच प्रेम करता म्हणून हे बिनचपलीचे आले भाऊ.
बारकी कुठे वाटेल?
बघा
साईबाबा प्रेम, साई प्रेम,
नव्वद
साई बाबा प्रेम
साई प्रेम,
बोलले, नव्वद बोलले.
नवच बोललेला आहे, साई बाबा प्रेम.
साई प्रेम, साई प्रेम.
युगा नवल बोलले बारगावची मेवणी भेटून दे, पायी चालत आणि बिन चपले
हा
पैसा तुम्हाला वाटेल
हमें ब्रह्मचारी
हा
नुसतं तुम्हाला वाटेल,
जिधर लड़की दिखी उधर लाइन मारी, पटी तो हमारी नहीं तो फिर से ब्रह्मचारी.
हा पटी टिंग टिंग.
टिंगल
नुसतं तुम्हाला वाटेल मी त्यांच्या पोरीशी बोलत नाही.
या टिंगल.
हा मोबाईल चेक कर,
मोबाईल चेक कर बिंदास. हे बघा त्यांच्या पोरीशी बोल जे ना आईचा बी अक्का खोलून देतो बाई.
ते लपून ठेवलेलं असते नाही का? तुकाला नाही खोलून देशील. साईरामला दाखव साईराम, आमचे दुसरे साईराम वेट करतात, आराम करतात. चला साईराम चला.
आराम नाही, आम्ही तुमचीच वाट बघत होतो.
हा चला मग साईराम.
आता मागे आपले शरद साई आहे, परत कोहली साई आहे, किरण साई आहे, ते आले पाहिजे, जोडीला घेऊन गेलो पाहिजे ना.
हा हा साई भक्तांना जोडला. चला चला आपण पण असते असते जाऊ.
तुम्ही चला पुढे, आलो होतो आम्ही मागे.
चला चला साईराम, ओम साईराम. तर रे तर ब्लॉग चालू ठेव.
चला गाईस, आता दुपारचा ऊन खूप झाला, एक सव्वा बारा वाजले. आता अजून आम्ही कसारा घाट चढतो. अर्धा चढलेलो आहे, अजून पूर्ण चढायचा बाकी आहे.
लायनर कसले
लायनर घसलेले आहेत, तुम्ही बघू
जाऊ ना
लंके
शकता.
ए ऑइलिंग
लंके
ऑइलिंग करायचे बघा, ऑइलिंग करीत घेतले, ऑइलिंग करीत घेतलेले आहे.
ऑइलिंग चालू सध्या. कोणची गाडी घेतले रे? लंके दाखविला.
लायनर जरा प्रॉब्लेम झालेला आहे, तो सर्व साई भक्तांचा प्रॉब्लेम असते, काही नाही ते विषय.
क्यू लो क्यू
घ्या साईराम, ऑइलिंग करा.
साई साईराम, येस साईराम, साईराम घ्या ते
मी सांगत आहे ना
घ्या,
घ्या, गिलिसिंग करा,
रे बापाची
ऑइलिंग करून घ्या,
ऑइलिंग करून घ्या. असा काही ना, सर्व साई भक्तांचा प्रॉब्लेम असते लायनरचा, तो तुम्ही समजून घ्या.
समजून घ्या.
तो टाइम टाइम बोलतात.
असा दुसरा विषय काढू नका, अर्थ काढू नका, नाही का साईराम?
नाही जा भरले होईल.
चला ए कुल्फा सर्वांनी मावा कुल्फी घेतलेली आहे बाबा बोल्या, मावा कुल्फी बाबा,
शान आहे माझी शान आहे, पण तुमचं तुम्हाला लाईक लोक
बाबा फेमस झाले आता बाबा मावा कुल्फी. साईरामानवल्या आम्ही कुल्फी घेतलेली आहे,
गुल्फी गुल्फी गुल्फी
कुल्फी द्या,
माऊलीना द्या इकडे मागे आहे बघा.
मावा कुल्फी घेतलेली आहे बाबावरून. बघा साईराम सर.
साई सेवकालीला साई सेवकालीला रथ साई.
हा जे बोल,
नाही, दहा
पन्नास.
हा हा बोला आता पन्नास.
आणि पाच, दहा आणि पाच हजार रुपये.
साईराम, बोलीला बोली चालली आहे, एका गोष्टीचा लिलाव चालू आहे.
हा हा बोली चालवली
पन्नास,
पंचावन्न
साठ
ऐंशी
एक्क्याऐंशी रुपये,
ब्याऐंशी
एकशे एक रुपये
एक्क्याऐंशी पॉईंट पाच,
ब्याऐंशी
ब्याऐंशी. तुझे साईराम
ए पंच्याण्णव
नव्वद रुपये पन्नास पैसे,
पंच्याण्णव पंच्याण्णव
शंभर
पंच्याण्णव एक,
पंच्याण्णव एक,
शंभर
शंभर
पन्नास.
एक हजार एक,
एकशे पाच एकशे
एक हजार एक, एक हजार
एक हजार एक,
साईराम, या साईराम खूप पैसा आहे, ते तुम्हालाच ठेवायची.
पाच, एक हजार पाच, ए खूप आहे तो तुम्हालाच ठेवा आता.
चाळीस हजार
तुम तो वर चाळीस हजार
हे
दिवसाला चाळीस कमवणारा यात बोलू शकते.
हा चाळीस हजार एक, चाळीस हजार दोन रुपये आता.
चाळीस हजार एक रुपये, चाळीस हजार तीन रुपये,
चाळीस हजार चार पन्नास हजार
हा चार कोणला पन्नास
पन्नास हजार एक रुपये, पन्नास हजार दोन,
पन्नास हजार एक
ए दोन सामान देईन तुला तसं चल.
लिलाव झालेला आहे.
पन्नास हजार तीन माझे दोन.
लिलाव झालेला आहे.
साठ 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 साठ
या साईराम
या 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 साईरामाला द्या द्या गमछा द्या, गमछा ए गमछा द्या, ए गमछा गमछा.
द्या.
थांब, साईरामांचा लिलाव झालेला आहे. या साईरामाने घेतलेला आहे, बुक केलेला आहे.
इकले इकले तुला इकले
ए मस्त मस्त मस्त.
पन्नास मध्ये इकले.
साईरामाला भेटलेला. अशी मस्ती चालत राहते आमची. आणि कोणी कोणी सिरियस घेऊ नका, काय झाला सिरियस कोणता, कोणी सिरियस घेऊ नका, सर्व मजाक मध्ये बोलतात.
मजाक मध्ये आज चालू असतं आमचं.
मजाक तुम्ही सिरियस घेऊ नका काय गोष्टी.
फक्त ब्लॉग बघा, ब्लॉग
हे
ब्लॉग
बरोबर
इगतपुरी तीन
बघा, हा ब्लॉग मध्ये
मज्जा करा तुम्ही पण.
साईराम, आम्ही जाऊ लागलो इगतपुरीच्या. इगतपुरी तीन किलोमीटर
इगतपुरी आता जवळ आलो.
आपलं वस्तीचं ठिकाण आहे इगतपुरी.
आणि आपण आता आता जेवायला चाललो.
इगतपुरी वस्ती
हे वाजले आहेत साडेबारा,
साडेबारा वाजले आहेत.
चालतो तरी रस्ता समजत नाही साईराम.
चालतो जरी रस्ता समजत नाही, ऊन खूप आहे ना त्याच्या मुलांना भूक पण लागलेली आहे. लागले ना नाही?
भूक लागले, चालेल का वाटत नाही.
हा
असे मित्र असले सोबत कल्याणच होणार आहे.
हा. कल्याण, कल्याणकारी, लक्षणकारी.
ए टायमावर सगळी पोचतील.
टाइम म्हणजे
कल्याणम कल्याणम.
बस आपण सोडू नये.
सर्व टायमावर पोहोचतील, पण आमचा जो ग्रुप आहे ना, तो कधी टायमावर पोहोचणार नाही.
लेट पोहोच, लेट लेट तिथे थेट.
लेट ग्रुप आहे, लेट ग्रुप.
मेन बाई Sujal patil जाम लेट करते.
ए ए ए भाई, लेट तिथे थेट नाही
आता आपण पक्काला
ए
का? लेट तिथे थेट. ते लवकर जाऊन काय केले आपल्याला?
बसले असतील.
मग आपल्याला <laughs> नारळ नाही
त्या ग्रुपला नारळ भेटतो भेटतो, आमचा ग्रुप वाचलेला आहे.
आमच्या ग्रुपला दरवर्षी पण मी पण मी ह्या भेटते.
भेटणार ना.
ए दरवर्षी एक कंप्लेंट असते
कंप्लीट असतेच आमची ग्रुपची.
ती टॅग करता ना, डायरेक्ट रील्स टाकता मी.
ए लंक्यादा, दरवर्षी एक दोन कंप्लेंट असतात ना नावावर.
हा, कंप्लीट फिक्स असते.
हा
म्हणजे
कंप्लेंट बी अशा असतात आमच्या.
हा
पुढच्या वर्षी डायरेक्ट येऊ नको.
पुढच्या वर्षी येऊ नको, त्या शाल देतो आणि ना एक नाही एक नाही दोन नारळ देतो.
डायरेक्ट बोलतात, आता नाही येऊ नका.
येऊ नका, येऊ नका,
हा, पण येऊ नका.
तेच नारळाच्या मटणाने.
ये
पण पालखीशिवाय मज्जा नाही.
मजा नाही. ते पालखी आहे, मजा आहे. ती मजा इथेच भेटेल.
युगा
आठ दिवसांची मजा आहे. आठ दिवसानंतर कोणी नाही भेटणार.
बाई, आम्हाला ऊन लागतच नाही.
सर्व
सगळे आपापले कामाला,
आता आम्ही चाललो.
हा. सगळे आपापले कामाला जातील.
सगळे आपापले कामाला.
आताच काय ते मजा आहे आठ दिवसाची.
काय ते आठ दिवसाची मजा.
नंतर कोण कोणचं नाही.
कोण नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी.
वरच्या वर्षी कोणी आव- कोणाला भेटत पण नाही, कोणी आवाज आवाज पण नाही देणार.
कोणला भेटत पण नाही.
या आठ दिवस कशी मजा असते, एन्जॉय असते.
हा, मजा असते.
ते ब्लॉग बघा तुम्ही.
हा, तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण करतो.
लाईक.
ओम साईराम.
आम्हाला बी करू.
ओम साईराम. चला.